शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करा, आमदार सुहास बाबर यांची मागणी. या दुर्दैवी घटनेवर प्रतिक्रिया देताना आमदार सुहास बाबर यांनी केलाय तीव्र संताप व्यक्त. दिल्लीतील सेंट कोलंबस शाळेच्या प्राचार्य आणि शिक्षकांच्या जाचाला कंटाळून दहावीत शिकत असलेल्या शौर्य प्रदीप पाटील या मराठी विद्यार्थ्यानं आत्महत्या केली. शिक्षकांनी मानसिक छळ केल्यामुळं मी आत्महत्या करीत असल्याचं शौर्यने आपल्या 1.5 पानांच्या सुसाईड नोटमध्ये नमूद केलंय. या घटनेवर प्रतिक्रिया देत खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. ही घटना ऐकून मन अक्षरशः सुन्न झालं. एवढ्या निरागस मुलाला शिक्षकांकडून झालेला मानसिक छळ असह्य झाला. हे अत्यंत गंभीर असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी संतप्त प्रतिक्रिया देताना आमदार सुहास बाबर काय म्हणाले ते पाहूयात.
काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. माझ्या खानापूर तालुक्यातल्या ढवळेश्वर येथील माझे सहकारी मित्र आणि गलाई व्यवसायामध्ये ज्यांचं खूप मोठं नाव आहे, ते आदरणीय प्रदीप काका पाटील यांचा चिरंजीव शौर्य पाटील यांनी दिल्लीमध्ये एका शाळेच्या, त्याची जी शाळा होती त्या शाळेतल्या शिक्षकांच्या त्रासामुळे आत्महत्या केली. ही घटना काल घडली आणि मला अक्षरशः मन माझं सुन्न झालं. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. एवढा चांगला मुलगा, पण शाळेमध्ये शिक्षकांकडून मानसिक त्रास होतो आणि त्या त्रासाला कंटाळून त्या मुलानं चिठ्ठी लिहिली आणि त्या चिठ्ठीमध्ये त्यानं सगळ्या शिक्षकांचा उल्लेख करून त्यानं त्या ठिकाणी आत्महत्या केली. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. माझं म्हणजे मी आदरणीय आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना विनंती करणार आहे की या शाळेची सखोल चौकशी व्हावी आणि जे दोषी आहेत त्या सगळ्यांना कडक शिक्षा व्हावी. कारण एक कुटुंब त्याच्यामध्ये आज भरडलं गेलं आहे. एवढा चांगला मुलगा, ज्या मुलाकडं चांगलं भविष्य होतं, असा मुलगा दुर्दैवानं ह्या शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून तो गेला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि तो किती चांगला होता याचे उदाहरण तुम्हाला मी मुद्दाम सांगतो. त्या ज्यानं सुसाईड नोट लिहिले, त्या सुसाईड नोटमध्ये त्यानं शेवटला असं लिहिलं आहे की माझे सगळे ऑर्गन डोनेट करा. म्हणजे इतका चांगला मुलगा, पण दुर्दैवानं आपण त्याला गमावून बसलो. आणि सगळ्या जे ह्याच्यामध्ये दोषी असतील त्या सगळ्या दोषींना वरती कडक कारवाई अशी मी मागणी करणार आहे.